नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 238च्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. तव हृदय कमळ कमळ आरामू, जो योगी यांचा निष्काम कामू, तो म्हणत असे पुरुषोत्तमू सांगेन ऐक. तरी हे काम क्रोध पाही, जया ते कृपेची साठवण नाही, हे कृतार्थांच्या ठाई मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गीचे माग मारक जे. हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रिय ग्रामीचे कोड, याचे ओम हादिक दबड जगावरी. हे रजोगुण मानसीचे समूळ असुरियेचे, धालेपन ययाचे अविद्या केले. हे रजांचे कीर जाहले, परी तमासी पढियते भले, तेने निजपदाया दिधले प्रमाद मोहे. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी, जे जीवितांचे वैरी म्हणोनिया. जयासी भूकलिया अमिषा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडीचिया आशा चाळीत असे. कौतुके कळविता मुठी, जिये 14 भुवने थेकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ही दुल्ही. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाय कवतिके, तिच्या दासीपणाचे निबिके कृष्णाजिये.
या ओव्यांचे वर्णन करताना माऊली इथे म्हणतात, सज्जनांच्या हृदयरूपी कमलामध्ये विश्रांती घेणारा व निरश झालेले योगी ज्याची इच्छा करतात असा जो श्रीकृष्ण तो अर्जुनाला म्हणाला, तर बाबा बळजबरी करणारे काम क्रोध आहेत असे समज. हे असे आहेत की ज्याच्या मनात दया नाही ते हे काम क्रोध प्रत्यक्ष यमधर्मच आहेत. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प आहेत. हे विश्वरूपी दरीमध्ये राहणारे वाघ आहेत. हे भजनरूपी रस्त्यावरील वाटमारी करणारे चांडाळ आहेत. हे देहरूपी डोंगरी किल्ल्यांचे मोठाले दगड आहेत. हे इंद्रियरूपी गावाचे गावकूस आहेत. यांनी अविवेकादिकांच्या रूपाने जगावर बंड उभारले आहे. हे मनात असलेल्या रजोगुणाचे वळलेले आहेत व मुळातच आसुरी संपत्तीचे आहेत. यांचे पालनपोषण अविद्येने केलेले आहे. हे वास्तविक रजोगुणाचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय झालेले आहेत. त्या तमोगुणाला प्रमाद व मोहरूपी आपली गादी यांना बहाल केली आहे. यांची मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण हे जीविताचे शत्रू आहेत. जिला भूक लागली तर संपूर्ण विश्वाचा देखील घास पुरत नाही ती आशा यांचा सारा व्यवहार पाहते. लीलेने मुठीत धरली तरी 14ही भुवने जिला अपुरी आहेत अशी जी भ्रांती ती या आशेची लाडकी धाकटी बहीण आहे. म्हणून जी खेळत असता त्रैलोक्याचे रूप सहज खाऊन टाकते त्या भ्रांतीच्या दासीच्या जोरावर तृष्णा जगली आहे. हे असो मोहे मानिजे, या ते अहंकारे घीपे दीजे, जेने जग आपुलेनी भोजे नाचवित असे. जेने सत्याचा भोकसा काढिला, मंग अकृत्य तृणकुटा भरिला, तो दंभू रुढविला जगीही.
साध्वी शांती नागविली, मंग माया मांगी शृंगारिली, तिये करवी विटाळविली साधुवृंदे. हिये विवेकाचिया त्राय फेडली, वैराग्याची खाल काढिली, जितिया मान मोडली उपशमाची. इही संतोष वन खांडिले, धैर्य दुर्ग पाडिले, आनंदरूप सांडिले उपडोनिया. इही बोधाची तापत्रयाची, हे अंगा तव घडले, हे अंगा तव घडले, जीवीची अंथी जडले, परी ना तुडती गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी, वसती ज्ञानाच्या एका हरी, म्हणूनी प्रवृत्तले महामारी सावरतीना. हे जळाचेनी बुडविती, अंगे विन जाळीती, न बोलता कवळती प्राणियाते. हे शस्त्रे विन साधिती, दोरे विन बांधिती, अज्ञानियासी तरी वधती पैज घेऊनी. हे चिखले विन रोवती, पाशिके विन गोविती, हे कवना जोगे न होती अतुटपणे. या ओव्यांचे वर्णन करताना माऊली इथे म्हणतात, असो हे पार्था, या कामक्रोधांना मोहाच्या घरी मान आहे. आपल्या करामतीने ते सर्व जगाला नाचवितो तो अहंकार या कामक्रोधापाशी देवघेव करतो. ज्यांनी पोटी असलेल्या सत्याचा माल मसाला काढून त्याऐवजी दर्शकृत्याचा पेढा भरला, असा जो दंभ तो या कामक्रोधांनी पुढे आणला आहे. या कामक्रोधांनी पतिव्रता जशी शांती तिला वस्त्रहीन केले व त्या वस्त्रालंकारांनी मायारूपी मांगीण सजवली व मग अशा सजवलेल्या मायेकडून साधूचे समुदाय या कामक्रोधांनी भ्रष्ट केले. यांनी विचाराचा आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातडी काढली व निग्रहाची जिवंतपणीच मान मुरगळून टाकली. यांनी संतोषरूपी वन तोडून टाकले व धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून टाकले. यांनी बोधरूपी रोपटे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. हृदयात त्रिविध तापांचे निखारे पसरले. हे शरीराबरोबरच उत्पन्न झाले आहेत आणि जीवाला चिकटून राहिलेले आहेत, परंतु शोधूनही ब्रह्मादिकांना सापडत नाहीत. हे काम क्रोध जीवात्मा जवळच असतात. या वृत्तीच्या ज्ञानाच्या पंक्तीला बसलेले असतात, म्हणून ते हल्ला करायला उसळले म्हणजे आटोपत नाहीत. हे पाण्यावाचून बुडवितात, अग्नी वाचून जाळतात आणि प्राण्यांना गुपचूप घेरतात. हे शस्त्रा वाचून ठार करतात, दोऱ्या वाचून बांधतात आणि ज्ञानी लोकांचा पैज मारून घात करतात. हे चिखला वाचून गाडून टाकतात, जाळ्या वाचून अडकवितात. हे फार आता असल्यामुळे कोणालाही आटोक्यात येत नाहीत. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील 259 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.